अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा, आपल्याला देवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे, देवांना आपल्याला अन्न अर्पण करायचं आहे. बघा मित्रांनो, आपण हे देवांना अन्न अर्पण करायचं आहे किंवा नैवेद्य अर्पण करायचं आहे. मित्रांनो, आपण कोणत्या भांड्यामध्ये या कोणत्या पानावर आपण देवांना नैवेद्य अर्पण करायला पाहिजे बघा मित्रांनो, हे बघा आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल मित्रांनो. आणि व्हिडिओ संपल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो, मला तुमचं एक लाईक बघितल्यानंतर खूप खूप आनंद होतो मित्रांनो, एक लाईक करा. हे बघा, आपला विषय हा आहे आजचा की आपण देवी देवतांना कोणत्या भांड्यामध्ये मित्रांनो, कोणत्या पानावरती देवांना नैवेद्य, देवांना अन्न आपण अर्पण करावे. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत देवाला अन्न आपण देवाला अर्पण करण्यासाठी नेहमी कोणते भांडे वापरावे. हे बघा मित्रांनो, सोने चांदी व तांब्याचे किंवा पितळाचे भांडे आपण सोन्या चांदी किंवा तांब्याचे किंवा पितळाचे भांड्यांचा आपण वापर करायला पाहिजे देवी देवतांना नैवेद्य दाखवताना किंवा देवांना अन्न अर्पण करताना. बघा मित्रांनो, आणि त्याशिवाय आपण मातीचे जरीही भांडे मित्रांनो आपण देवी देवतांना नैवेद्याला अर्पण म्हणजे नैवेद्य आपण दाखवताना मातीचे भांड्याचा वापर केला तरी चालते मित्रांनो, लाकडाच्या भांड्यांचा वापर केला तरी चालते. बघा मित्रांनो, आपण फक्त फक्त आणि फक्त आपण कोणत्या धातूपासून बनवलेले भांड्यांचा वापर करू नये मित्रांनो. हे बघा, आपण हा करतो, हे बघा आपण म्हणतो ना, आपण काय करतो, नाही नैवेद्य दाखवून आपण नैवेद्य दाखवतो देवांना, रोज नैवेद्य दाखवतो. काही एखादी प्लेट असते बघा, एखादी वाटी असते, आपण जेवण करतो त्यामध्ये तेच थोडीशी घासून साफसुथरी करून त्याच प्लेट किंवा त्याच वाटीमध्ये आपण देवांना नैवेद्य दाखवत असतो मित्रांनो, दाखवत असतो. पण हे आपले चुकीचे आहे बघा मित्रांनो. आपण असं कुठेही काम करून टाकतो आणि मग आपल्याला देव आपल्यावर रागून जातं, मग आपल्याला त्याचे भोग म्हणजे आपल्याला कष्टाचे दिवस जातं, म्हणजे आपल्या मागं काही ना काही चालू असतं. बघा मित्रांनो, आपण देवांना नैवेद्य दाखवताना नियमाचे पालन करणे खूप खूप गरजेचे आहे. बघा मित्रांनो, आपण नियमाचे पालन करत नाही. स्वयंपाक झाला की स्त्रियांना आपण काय करतो, देवांना लगेच नैवेद्य दाखवून देतो, एखादी प्लेट काढतो वरतून आणि लगेच देवांना नैवेद्य आपण दाखवतो. मित्र, महिलांनी असं करायला नको मित्रांनो. बघा, तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, कोणत्याही धातूपासून बनलेले भांडे मध्ये आपल्याला देवांना नैवेद्य दाखवायचे नाही. आपण ह्या चुका करतो मित्रांनो. आपण पूजापाठ करतो म्हणून मग आपल्याला पूजापाठ करतो. आपण कोणतेही पूजापाठ असो मित्रांनो, नित्यनियमाने केले तर आपल्याला फरक जाणवता मित्रांनो. आपल्या कोणत्याही पूजाचे फळ आपल्याला मिळता म्हणजे मिळताच मित्रांनो. फक्त आपण चुका करत नाही. आपण ह्या छोट्या छोट्या चुका करतो आणि त्यामुळे आपल्याला पूजाचे फळ मिळत नाही मित्रांनो. आपण कोणती का पूजा होत नाही, आपण केली तर आपल्याला फळ मिळता म्हणजे मिळताच मित्रांनो. आपली पूजा वाया जात नाही. त्यामुळे आपल्याला नित्य नियम धरणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. हे बघा, आपले कामं आपल्याला भगवंत असा मार्ग किंवा असा रस्ता दाखवतो पण आपल्याला समजत नाही आहे मित्रांनो. आपल्याला फरक जाणवतो पण आपल्याला कधी कधी म्हणतो ना, आपले माझे हे काम होत नाही, ते काम होत नाही, आपली कोणती का पूजा होत नाही मित्रांनो. त्या पूजेचे फळ आपल्याला मिळतात. पूजा कोणती का होत नाही, आपली वाया जात नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला नियमांचे पालन करणे खूप खूप आवश्यक आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे हे बघा, अल्युमिनियम कोणत्या धातूपासून बनलेले भांड्यामध्ये कधीही देवी देवतांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं नाही मित्रांनो. हे बघा, अल्युमिनियमचे भांडे आपल्याकडे असतात बघा, त्या भांड्यामध्ये कधीही देवी देवतांना आपण नैवेद्य अर्पण करू नये मित्रांनो. लोखंडाचे भांडे मित्रांनो, स्टीलचे भांडे याच्यामध्येही देवी देवतांना नैवेद्य आपण दाखवू नये मित्रांनो. हे बघा, आणि प्लास्टिकचे भांड्यामध्ये सुद्धा आपण देवी देवतांना नैवेद्य दाखवू नाही मित्रांनो. आपण जर असे केले मित्रांनो, ह्या भांड्यांमध्ये जर देवी देवतांना आपण नैवेद्य अर्पण केले किंवा दाखवले तर आपल्याला काय काय होऊ शकते हे बघा मित्रांनो. आपण ह्या भांड्यांचा वापर करू नये, नाहीतर आपण असा जर वापर केलो तर आपल्याला भोग अर्पण केल्यानंतर काही वेळ आपल्याला देवी देवता आपल्यावर कोपतात मित्रांनो. ते आपल्याला मग आपल्याला अडचणी आणतात, काही आपल्यासोबत विपरीत घडतं मित्र, आपण आपल्या मनाविरुद्ध घडत असतं बघा मित्रांनो. म्हणून ह्या नियमधर्मांचे पालन करणे आवश्यक आहे. हे बघा, आपल्याला आत्ता आपल्याला देवी देवतांना कोणते जे असे पान आहे मित्रांनो जे देवी देवतांना आवडतात त्यांच्यामध्ये आपण देवी देवतांना आपण नैवेद्य अर्पण करायचे आहे. बघा, हे बघा मित्रांनो, ते अतिशय देवी देवतांना आवडतं. मग केळीचे पान बघा मित्रांनो, केळीचे पान भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा वास ह्या केळीच्या झाडामध्ये, ह्या केळीच्या पानामध्ये आहे मित्रांनो. याच वेळी केळीचे झाड किंवा केळीचे रोप मित्रांनो संबंध देवगुरु बृहस्पतीशी आहे. ह्या केळीच्या झाडाचे संबंध मित्रांनो देवगुरु बृहस्पतीशी आहे मित्रांनो. म्हणून आपण पानाची पूजामध्ये वापर केला जातो. मग म्हणून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो मित्रांनो. म्हणून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपेच्या केळीच्या पानामुळे धार्मिक कार्यात सर्व अडथळे दूर होतात मित्रांनो. हे बघा, आपण जर ह्या देवी देवतांना नैवेद्य अर्पण करायचे असेल, जर आपण केळीच्या पानामध्ये देवी देवतांना नैवेद्य किंवा अन्न नैवेद्य जर आपण अर्पण केले मित्रांनो, तर भगवान माता विष्णू नाही विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या ह्या पानावर असते बघा मित्रांनो. आपण कोणतेही धार्मिक कार्य करू, कोणतीही आपण पूजापाठ करू, त्यामध्ये अडथळे येणार नाही मित्रांनो. आपण जर केळीच्या पानावरती देवतांना नैवेद्य अर्पण केला तर हे खूप शुभ आहे मित्रांनो. केळीच्या पानावर नैवेद्य जर अर्पण केले तर हे खूप खूप शुभ आहे मित्रांनो. आपल्या धार्मिक कार्यामध्ये कधीही अडचण येणार नाही. आपण पूजापाठ करू तेव्हा कधीही अडचण येणार नाही. आपली कोणतीही अडचण असू द्या बघा मित्रांनो, कोणतीही अडचण येणार नाही. खूप शुभ आहे. केळीच्या पानावर आपण देवी देवतांना जर नैवेद्य अर्पण केले तर हे खूप खूप शुभ आहे बघा मित्रांनो. आणि याच्यानंतर जे आहे बघा, हे बघा पळसाचे पान बघा मित्रांनो, पळसाचे पान आणि फूल अर्पण केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो बघा मित्रांनो. पळसाचे पान आपण पाहिले असेल, त्या पानांवरती आपण देवी देवतांना जर नैवेद्य अर्पण केले तर आपल्याला कोणते पुण्य लाभते बघा मित्रांनो. तर आपल्याला सोन्याच्या पात्रासारखे हे पळसाचे पान आहे. म्हणूनच मित्रांनो आपल्याला आपण जर देवी देवतांना ह्या पळसाच्या पानामध्ये जर नैवेद्य अर्पण केले मित्रांनो, जर अन्न दाखवले तर आपल्याला ह्या पानावरती जर आपण सोन्याच्या भांड्यामध्ये सोन्याच्या भांड्या इतके सोन्या इतके महत्त्व या पळसाच्या पानाला आहे मित्रांनो. बघा, त्या ह्या पळसाच्या पानामध्ये जर नैवेद्य आपण अर्पण केलं तर आपण सोन्याच्या भांड्यामध्ये नैवेद्य अर्पण केले एवढे पुन्हा आपल्याला मिळेल मित्रांनो. देवाला आपण जर अर्पण केले तर मित्रांनो हे बघा. त्याच्यानंतर जर हे बघा दुसरी आहे मित्रांनो आंब्याचे पान. आंब्याचे पान आपण जर हे बघा घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारला तोरण म्हणून आपण बांधतो. असे मानले जाते की मित्रांनो प्रवेशद्वार मुख्यद्वार आंब्याच्या पानापासून बनलेले तोरण जर आपण टांगले, घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सकारात्मकता ऊर्जा मिळते आणि आंब्याच्या पानाचा आंब्याच्या पानाचे देवाला नैवेद्य दाखवल्याने, आंब्याच्या पानावरती जर देवाला नैवेद्य जर आपण दाखवला तर देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो बघा मित्रांनो. त्यामुळे शुभ कार्यामध्ये आपण जर ह्या पानांमध्ये जर आपण देवी आपल्याला जर शक्य असले मित्रांनो, तर आपल्या जवळपास हे झाडं जर असले किंवा आपण आपल्या एखाद्या ग्राउंडमध्ये किंवा एखाद्या आपल्या गार्डनमध्ये जर असेल आपण लावलेले, तर आवश्यक आवश्यक ह्या पानांमध्ये देवी देवतांना आपण नैवेद्य अर्पण करायला पाहिजे मित्रांनो. आणि हे भगवंत खूप खूप खुश होता आणि खूप खूप आनंदित होता मित्रांनो. हे बघा, आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.